भारतीय संविधान तयार होण्याआधीच एका ऐतिहासिक दिवशी एकोणतीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस भारताने अस्पृश्यतेसारख्या अमानवी प्रथेला अधिकृतपणे नकार दिला. हा दिवस भारतीय समाजक्रांतीचा निर्णायक वळणबिंदू कसा ठरला, जाणून घेऊया. भारतीय समाजव्यवस्थेतील सर्वात वेदनादायक आणि अमानवी प्रथांपैकी एक म्हणजे अस्पृश्यता. शतकानुशतके चालत आलेली ही सामाजिक रचना काही विशिष्ट समाजघटकांना माणूस म्हणून जगण्याचा मूलभूत हक्क नाकारत होती. पाणी, शिक्षण, देवळात प्रवेश, सार्वजनिक ठिकाणांचा वापर, समान वागणूक या सर्व गोष्टींपासून दलित समाजाला दूर ठेवले जात होते. अशा परिस्थितीत एकोणतीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारतीय इतिहासात सामाजिक न्यायाच्या दिशेने टाकलेले अत्यंत महत्त्वाचे पाऊल म्हणून ओळखला जातो. ब्रिटिश राजवटीच्या अखेरच्या टप्प्यात भारत स्वतंत्रतेकडे वाटचाल करत होता. त्याच काळात भारताचे संविधान तयार करण्यासाठी घटना समितीची स्थापना करण्यात आली होती. या समितीचे प्रमुख उद्दिष्ट केवळ राजकीय स्वातंत्र्य मिळवणे नव्हते, तर सामाजिक समता, बंधुता आणि न्याय यांची मजबूत पायाभरणी करणे हे देखील होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका येथे अत्यंत निर्णायक ठरली. ते स्वतः अस्पृश्यतेच्या भीषण वास्तवातून गेले होते. त्यामुळे या अन्यायाविरुद्ध लढा देणे हे केवळ त्यांचे राजकीय नव्हे, तर वैयक्तिक मिशन होते. एकोणतीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घटना समितीत अस्पृश्यतेविरोधातील ठरावावर महत्त्वपूर्ण चर्चा झाली आणि अस्पृश्यता ही प्रथा समाप्त केली पाहिजे अशी स्पष्ट घोषणा करण्यात आली. हा केवळ एक कायदेशीर निर्णय नव्हता, तर भारतीय समाजाच्या नैतिक पुनर्जन्माचा क्षण होता. या निर्णयामागे बाबासाहेब आंबेडकरांची वैचारिक ताकद, त्यांचे अभ्यासपूर्ण भाषण आणि सामाजिक न्यायासाठीची त्यांची अढळ भूमिका होती. त्यांनी ठामपणे मांडले की जोपर्यंत समाजातील एका घटकाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळत नाही, तोपर्यंत भारत खऱ्या अर्थाने स्वतंत्र होऊ शकत नाही. अस्पृश्यता ही केवळ सामाजिक रूढी नव्हती, तर ती माणसाच्या आत्मसन्मानावर घाला घालणारी व्यवस्था होती. दलित समाजाला शाळांपासून दूर ठेवले जात होते, विहिरीवर पाणी भरायला मज्जाव केला जात होता, सार्वजनिक रस्त्यांवर चालण्यास मनाई होती आणि देवळात प्रवेश हा तर कल्पनेपलीकडचा विषय होता. अशा परिस्थितीत एकोणतीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीसचा निर्णय म्हणजे या सगळ्या अन्यायाच्या भिंतींवर घाव घालणारा ऐतिहासिक क्षण ठरला. या घोषणेनंतर पुढे भारतीय संविधानात कलम सतरा अंतर्गत अस्पृश्यतेस पूर्णतः बंदी घालण्यात आली. अस्पृश्यता नष्ट करण्यात येत आहे आणि तिच्या कोणत्याही स्वरूपातील आचरण हा दंडनीय गुन्हा असेल, हे संविधानात स्पष्टपणे नमूद करण्यात आले. पण या कलमाची वैचारिक बीजे एकोणतीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीसच्या चर्चांमध्येच रोवली गेली होती. त्यामुळे हा दिवस भारतीय राज्यघटनेच्या सामाजिक न्यायाच्या आत्म्याचा उगमबिंदू मानला जातो. या निर्णयाचा प्रभाव केवळ कायद्यापुरता मर्यादित नव्हता. त्याने दलित समाजाला आत्मविश्वास दिला, स्वाभिमानाची जाणीव दिली आणि आपणही या देशाचे समान नागरिक आहोत ही भावना बळकट केली. अनेकांना पहिल्यांदाच वाटू लागले की आता शिक्षण, नोकरी, सार्वजनिक जीवनात यामध्ये त्यांनाही समान संधी मिळू शकते. सामाजिक चळवळींना नवी ऊर्जा मिळाली आणि सामाजिक परिवर्तनाची प्रक्रिया वेग घेऊ लागली.
तथापि केवळ घोषणा करून अस्पृश्यता संपली असे झाले नाही. आजही समाजात अनेक ठिकाणी तिचे सूक्ष्म स्वरूप दिसून येते. पण एकोणतीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीसचा निर्णय हा एक ऐतिहासिक आधारस्तंभ ठरला, ज्यावर पुढील पिढ्यांनी संघर्ष, जागृती आणि कायदेशीर लढ्यांच्या माध्यमातून सामाजिक बदल घडवण्याचा प्रयत्न केला. हा दिवस आपल्याला सतत आठवण करून देतो की सामाजिक न्याय हा केवळ कायद्याने नाही, तर विचारांनी आणि वर्तनानेही रुजवावा लागतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संदेश स्पष्ट होता: शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा. एकोणतीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीसचा निर्णय हा त्यांच्या विचारांचा प्रत्यक्ष परिणाम होता. त्यांनी केवळ कायदे तयार केले नाहीत, तर समाजाला आत्मसन्मानाची दिशा दिली. म्हणूनच हा दिवस केवळ एका घोषणेचा दिवस नसून तो भारतीय लोकशाहीच्या सामाजिक आत्म्याचा जन्मदिवस म्हणावा लागेल. आजच्या पिढीने या इतिहासाची जाणीव ठेवणे अत्यंत गरजेचे आहे, कारण अधिकार सहज मिळालेले नसतात, त्यामागे पिढ्यानपिढ्यांचा संघर्ष असतो. एकोणतीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस हा त्या संघर्षाचा एक तेजस्वी टप्पा आहे. या दिवसाचे स्मरण आपल्याला सतत आठवण करून देतं की सामाजिक न्याय हा केवळ कायद्याने नाही, तर विचारांनी आणि वर्तनानेही रुजवावा लागतो.